तुका म्हणे आम्हा अनाथा कारणे पंढरी निर्माण केली देवे. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय.
अजितदादा, अर्थसंकल्पात संत तुकोबा महाराजांच्या ओवींचा दाखला देताना त्याचा अर्थ समजून घेतलात का? त्याचा अर्थ समजून घ्या. तुका म्हणे आम्हा अनाथा कारणे पंढरी निर्माण केली देवे. याचा अर्थ आहे माझ्या किंवा आमच्यासारख्या अनाथ माणसांकरिताच पंढरीची निर्मिती झाली आहे. दादा, तुमची पंढरी तुमच्या घरात होती, पण तुम्हाला त्याचा महिमा जाणून घेता आला नाही. ठेच लागली की देवाची आठवण होते, पण स्वतःच दगडाला डोकं आपटायला जाणं हे शहाणपणाचं नाही. त्यामुळे जगद्गुरू तुकोबा महाराजांच्या ओवी तुमच्या तोंडी शोभत नाहीत.